जा, पका भात, पका भात, पका भात. जा. वर, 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 वर. आता भात, भात, भात. आपण दोघं दोघं दोघं.
पाणी बघा जरा, ताण लागले तर आप्पा आप्पा तिकडे तेल सांडलंय. परत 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 आता आईच्या कसं चावलं दाखव, दाखव आईच्या चावून दाखव परत. आईच्या चावून.
डबल हात लावून ठेव. फोडली फोडली फोडली.
हा हांडी फोडली आमच्या बाबा दादाने.
गोईन गोईन कर ना, गोईन गोईन. आता खाली उतर, खाली खाली उतर ना. आता खाली उतर ना.
चल बस, जाऊ दे, चल आता बंद, आता बंद, आता बंद.
आता आसन दिला.
थांब तू, थांब तू, थांब रे.
मग तूच रोज जेवण कर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल, तब्येत थोडी डाऊन आहे. 2-3 दिवस झाले जागरणामुळे आणि पावसाच्या क्लायमेटमुळे पण थोडासा त्रास झाला आहे. भिजलो आम्ही पावसामध्ये, मार्केटमध्ये गेलेलो म्हणून. तर चला दाखवते मी आजचं रुटीन. तर आता आलेलो आहे मी साईकडे. बघू शकता साईची चार आणि हा आपला साईचा सकाळचा नाश्ता खुराक. तर साईची जी चार आहे सकाळची टाकलेली ती संपलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि साई बोलतो अजून आण, आणि त्याचं तर आता टाकते मी साईला परत चार. तर मित्रांनो साईला जस्ट चार टाकलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि साई खात आहे चार. आता साईकडे जर आपलं लक्ष मारून झालेलं आहे. आमचं साई हात लावून देतो, पण राणी तर बिलकुल हात लावून देत नाही. तर आता जाते मी राणीकडे. राणीला पण सकाळी चार टाकलेली आहे. आज आप्पा आमचे कामावर गेलेत, त्याच्यामुळे आज मलाच लक्ष द्यायचे दुपारपर्यंत. बघा कशा प्रकारे दोघे मायलेकी चार खात आहेत. तर त्यांना चार वगैरे टाकून झाले. आता मी जाते घरी. घरातली कामं तर आवरलेच. आज शनिवारी आमच्या आईंचा उपवास आहे, त्याच्यामुळे जेवायला मी आणि भाऊच असणार आहेत आणि बाबू दादा. तर जेवण आई बनवणार आहेत. मी मार्केटला तोपर्यंत जाऊन येते. सोबत आमचे शेट असणार आहेत, त्यांच्यासोबतच जाणार आहे मी. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे साई खुराक खात आहे. साईचा नाश्ता सकाळचा. फक्त सकाळीच त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतं. दुपारी भाऊ आल्यानंतर सर्व काही तेच बघतात, दोघांचं पण, राणीचं पण आणि साईचं पण.
तर चला, साईला तर टाकलेलं आहे खुराक, आता परत राणीकडे एक लक्ष मारून येते. मला जायचं आज मार्केटमध्ये सामान भरायला, तर जाते सामान भरायला. आले तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे, काम आता आपल्या आवरतच चाललेली आहे. आणि हे बघू शकता बाबूदादा आपला कसा TV बघत आहे. बाबूदादा काय करतो? बाबूदादाला पण रात्री सर्दी आणि ताप झालेला आहे आणि थोडासा कफ पण आहेत. रात शनिवार असल्यामुळे बाबूदादाला सुगवेकरचा दवाखाना उघडा नाही मिळणार, मग त्याच्यामुळे सुगवेकरचा दवाखाना उघडा नाही मिळणार आज शनिवार असल्यामुळे. त्याच्यासाठी फाईलमधूनच औषध आणावे लागणार आहेत. हे बघा, कार्टून लवर श्री हमरा कार्टून. मग इथं बघून बाय बाय कर, हॅलो कर, हॅलो बोल ना. तू तू बिस्किट खाल्लं का?
Hello.
बिस्किट आणू तुला? ठीक आहे, मी बाबू दादाला आता बिस्किट देते. बाबा काय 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 पाहिजे तुला? हां काय, चल चला. बघू शकता बाबू दादा, मी नेरावरून आलोय आणि बाबू दादाने कसे नाटक चालवलंय. तो काय बेल्ट आहे, तो बेल्ट पाहिजे, थांब देते. हा चल, बेल्टसाठी नाचत होता. योग्य बेल्ट. ओके चल, मी चाललो तुला टाकून. बघू शकता कशा प्रकारे नौटंकी चालू आहे आमच्या बच्चाची. चल, नाहीतर मी तुला पक्का मारेल. चल बघतो. तर बघू शकता पब्लिक कशा प्रकारे आमच्या बाबा दादा खेळायला बेल्ट वगैरे लागतात. काल त्याने बाबांसोबत जाऊन ट्रेन आणलेली, पण त्या ट्रेनचे तुकडे तुकडे करून टाकले बच्च्याने. आणि आमची राणी तिकडे ओरडते, तिला आता सोडतील भाऊ चार खायला. आणि आता जस्ट मी आवरते घरातली कामं, भांडी वगैरे आहेत ओट्यावरती, ते आवरते. You can see अभी मेरे को इन सबको घासना पड़ेगा. चला तर मग आता घासते मी भांडी. Bye bye. बघू शकता पब्लिक कशा प्रकारे आमचा बच्चा बेल्टसोबत खेळत आहे. काय करतो तू? दाखव बघू, दाखव कशी गोल गोल कलेस.
गोल गोल. गोल गोल.
हा, हे काय, हे काय? ही ट्रेन आहे ना, तुम्ही तोडली ती काय होती? ट्रेनच होती ना ती? बघू कुठे तोडली, दाखव दाखव मला, दाखव कुठे तोडली बघ. दाखव ट्रेन, ट्रेन कुठे तोडली दाखव मला. हा बघू बघू. अरे ओ. बघा आमचा बाबू दादा कसा खेळतोय पायरीवरती बसून. तर असेच खेळ असतात. कोणी आणलंय बाबू दादा तुला? यो खाव कोणी आणलाय बाबा दादा? मामा बाबांनी खाऊ आणलाय ना तुला? ए आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत मामा बाबा, म्हणजे यांचे मामा, त्यांनी आणलेले बाबू दादाला खाऊ पेर. तर बाबूचा एक संपलाय, फिनिश झालाय आणि बाबूने दुसरा खायला घेतलाय. बाबा कुठे आपले मामा बाबा? आमचे मामा बाबा बाहेर गेलेत, आल्यावर आम्ही दाखवू तुम्हाला.
आता पारला असा एवढा एवढा फार बेकार आहे ना ह्यो. ते बघ, ते लसूण चोपडलं बघ. ए मम्मीने दूध नाही दिला, मम्मीने दूध नाही दिला का तुला?
इकडे येतं का मामा? आपल्याकडे येतं का? पोशीरला येतं बोलो.
नंदी नंदी नंदी.
ए आतू ये असं नाही बोलायचं.
तू ये ती.
माझं नाव बोलला तर बोला कोणतरी. तर अशी म्हाताऱ्याला कसं त्या जनाच्या बायकोला म्हणतो लवकर चल लवकर, म्हणतो तिथे नंदी मारी. तर ती म्हणतो आई ती जनाची बायको का ते कंची ती दवाखान्यात ती ती म्हणतो. तर परवा दिवशी काल आली ना दवाखान्यात, तर म्हणतो त्याला विचारलं, म्हणलं मी कोण रे? तो म्हणतो नंदी. तू म्हणलं मा का बुगड्या वाटायला आलता कोण? म्हणजे कोणतरी
बाबू बाबू दादा आता तुला आम्ही घाबरवतो हा का? लवकर झोप नाही तर नंदी इंजेक्शन घेऊन.
नंदी. ए इंजेक्शन आहे ना?
आज घेऊ का पोचो?
ए बघू, इंजेक्शन नको आणू हा, मा पोरला मारू नको हा. आता आम्हाला माहित झाला नंदी येईल नाही तर आता इंजेक्शन मारील नंदी आली तर.
नवीन भीती त्याची. पहिले गांजा भाऊ, आता अभिनंदी आहे.
आता काय बुवा नाही का, आता नंदी आली तर इंजेक्शन मारील. ए, दाखव का इंजेक्शन? ते बघ तिच्या पिशीनी. अगो बाई, ती बघ ती इंजेक्शन मारते बघ नंदी.
बाबा बाबू दादा नंदी येईल इंजेक्शन घेऊन. कोण येईल? युट्यूबला जाईल ना मला माझ्या पाचीच्या बुकऱ्या टाकला ना वाटायला घेतले.
तुला मम्मीने दूध नाही दिला ना?
दिला ना बाबा दादा तुला? मी तुला दूध दिला ना?
बाबू दादा दूध नाही दिला?
इकडे बा श्रियांश.
तुला दूध पाजला का हिने मला?
बाबू दादा आई बघ काय विचारते.
ये बाबा.
आईला लगे आग कल लावायला लागलाय.
ये बघ, ये आले आले म्हणा म्हणतो मम्मीने दूध नाही दिला म्हणतो ना.
दिला बाबा दादा, दिला ना मी तुला दूध.
आईस म्हणते नाही दिला. आईस म्हणते मग तू कसं म्हणा बोलतो का नाही दिला?
मग राणीचा दूध दिला ना तुला मी.
खोटा खोटा बोलतो. मग तू कसं निघत बोलतो मम्मीला मार दूध नाही दिला? हा मारू मारू खोटा नाही बोलायचा. हा हिला मारू.
काय
आई तू मार ना तिला म्हणतो आई तू मम्मी तुला
आता तू रड असं रडतात का?
तुला मारू तुला तुला मारू नको. मम्मीला मार,
हे बघ आमच्या बाबूच्या बघ कशी नौटंकी चालू आहे.
मम्मीला मारू, मम्मीला मारू.
अरे हा, ते बघ, ते बघ तिकडे हांडी आहे बघ तिकडे.
अंडी पोरा नाही बाई, इकडे इकडे याला हात लाव. याला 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 हात लाव.
आमचं बाबू दादा चढला अंडी फोडायला.
अंडी पोरा हा पोरा.
ए
गोईन गोईन कर. फोर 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 डबल हात लावून ठेव. फोडली फोडली फोडली.
हा हांडी फोडली आमच्या बाबू दादाने.
गोईन गोईन कर ना, गोईन गोईन. आता खाली उतर, खाली खाली उतर ना. आता खाली उतर ना तू. हा आता बोल गोईन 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 बोल.
खाली खाली बडबड.
कसं तुला कसं कसं तुला पकडतो तुला कसं पाय
आता उतर, त्याला खाली उतर, आता खाली उतर.
या पोराचं जास्त लाड नाही करायचा का?
मी तू खाली पड खाली त्याला वाटतं पाहिलं का मिटून जाते बस.
गोईन गोईन. त्याच्या जीवाला भीती नाही काय?
मी कसं पाहिलं माझ्या पोराला? हां
त्या शेजाराचं झालाय आईच्या गावाला.
काला नाचाला
इकडे बा मला म्हणतो इकडे बा ऐकायला काय बोलला म्हणला सोनाली पोराला दूध पाजला काय मी गेलो म्हणते पाजला काय म्हणतो मम्मीने दूध नाही पाजलं तिला मार.
आता याच्या पाठ नको.
ए काय बोलला माहिती का?
नाही बाबाला पकड, मन नको पकडू, मन सोड.
इकडे बघा ना, ऐका ना. म्हणतो मम्मीने दूध नाही पाजलं हिला मार म्हणतो.
पाणी टाकलं
तापलाय.
एवढा बोलला पोऱ्या.
आता तुझ्या पाठ नको असं बसून कांदे कांदे बसू का? हां बसू.
आजोबा
हां बसलो उठ. मला कांदे घे ना.
असं समज.
हा बाबाच्या कांडो बस. हा
ए मी बसायला कसली
तुमच्या बंधन तुम्ही जर 2 मिनिटं हे करा. तर बाबू दादा आणि आजोबा खेळत आहेत. आमच्या आजीने घेतलं चपाती लाटायला, बघू शकता तुम्ही. आणि इथे मी घेतले मेथीची भाजी निवडायला. आणि यांचं दोघांचा चाललाय खेळ. त्यांनी आईकडून घेतले पीठ साफ करण्यासाठी. साप बघू ना बाबाचं साप चावल बघ, दाखव साप चावलं बघ कशा. अरे बाबा छाप चावल बाबाच्या. अरे बाबा बाबा बाबा.
अरे पोरणं आला येऊ
दादा
नाही जय ना तू याला
आमच्या आई चेंज करतात टीव्हीला, दुसरा हरिपाठ लावतात. आणि मी आता मेथीची भाजी निवडते. You can see this.
माफी कसं वाटत असं थांबलाय ना जय जय म्हणलं माफी कसं थांबलाय
हा जय तिकडे येऊ
तू गेलाय त्याला म्हणलं जा तिकडे जायचं ना
बाबू दादा
तू इकडे बघा तेल वाजलं मारे.
सुपात्र
आमचा बाबू दादाचे नाटकं बघू शकता तुम्ही.
नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वर.
कसं बोलू?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत गजानन महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय राम कृष्ण
आ आ
जाऊ दे.
लाईट गेली.
जय जय राम कृष्ण.
बाबू क्लॅप कर.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम
कृष्णा.
तो बाबू बुवा.
परत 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 आता
आ, आ, आ.
आईच्या कसं चावलं दाखव, दाखव आईच्या चावून दाखव परत. आईच्या चावला शाप, मम्मीच्या डोक्याला साप चावला.
तुळशी हार गळा.
आता बाबाचा साप घेऊन गेला तो चावाला, आत्याला चावला. कुठे चावला बघू शकता तुम्ही, बाबाच्या मागे गेलेला तुमचे बाबू दादा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कुत्रे आलाय बसलाय कीर्तनाला.
कुत्रा आला हार घातलाय बघ.
द्वारे उभा
उभा शेण भरी
हरी मुखे म्हणा
म्हणा हरी मुखे म्हणा ना कोण करी संसारी.
असोनी संसारी विधी. ज्ञानदेव म्हणे राजाची हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
लागलं डोक्याला चल बस, जाऊ दे, चल आता बंद, आता बंद, आता बंद, आता बोलला बोलला जा.
तिकडं तिकडं ना, तिकडं ना, किती अडवतो.
गेट खोलला रे.
ते काय बाबू दादा?
काय लागल
थांब, काय नको बोलू.
आता आसन दिला.
थांब तू, थांब तू, थांब रे.
मग तूच रोज जेवण करीत जा बाबा, मी नाही, मी मस्त बसल. तुझी मम्मी ना तू. हा मला खाऊ पाहिजे, तुला खाऊ पाहिजे, मला खाऊ पाहिजे.
पीठ लाव, पीठ लाव. हा
तो पणाला तो नको, पक्का नाही लावायचा बाबू दादा. असं थांब बघ, असा थांब, पक्का नाही लावायचा. आता घालवली आणि फुकाट.
या
उड्या मार बालू.
कसं उडी मारतो?
बस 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 बस.
1 2 3.
दमलो दमलो दमलो.
दमला दमला दमला.
चक्कर आली का? अरे अरे अरे, हो हो, भांडा हो, चक्कर आली.
चक्कर आली.
हो बापरे.
हा हा.
असं केलं बघ, असं केलं. अहो सगळं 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 आता आता त्याचा हात पकडायचा.
नाही,
आता बघ, असं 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 केलं असं.
हात बघ.
जा, पका बस, पका बस, पका बस. अरे बस बस बस. आपण दोघं दोघं दोघं.
पाणी बघा त्याला ताण लागले तर. आप्पा आप्पा तिकडे तेल सांडलंय.
बाबा नको, आपण दोघं, आपण दोघं.
बाबा पाणी उचला, उभा राहा. आमचा बाबू दादा संध्याकाळी सगळीजण असल्यावरती अशी मस्ती करतो सगळ्यांच्या सोबत. आणि एकीकडे आमचं जेवण तर झालेलं आहे, पण मेथीची भाजी निसायला घेतलेलं, त्याच्यामुळे ती टाकली आज कुकरला. ना आईने अर्ध्या चपात्या लाटल्या, त्या अर्ध्या आता याच्यावरती लाटून परत भाजायचे. तर आम्हाला कामं तर आवरलेत, पाठीमागचे भांडे वगैरे लावायचे. किचन ओटा पूर्ण भरलेला आहे. आता घेते भांडी वगैरे लावून.
तर नमस्कार सगळ्यांना. आत्ताच आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ओट्यावर किती पसारा आहे भांड्यांचा. आता तुम्हाला आवरावं लागणार आहे. सेकंडला गेले ते शेट आमच्या आज आणि त्यातच त्यांना असं नाईट पण करून यायचं वाटतं किंवा 1 वाजेपर्यंत येतील रात्री. त्यामुळे बाबा तर आज बाहेर आहे आजीसोबत आणि बाबा गेलेत फिश आणायला. आजी पण फिश निसते. तुम्ही बघू शकता आमचा लाडका बाबू दादा कसे TV बघतो.
अहिल्यादेवी, श्रीकांतराव, अगदी ब्राह्म मुहूर्तावर येणं केलं,
आणि आमची आई फिश निवडते. आमचे मामा बाबा आले ते झोपलेत.
काय विशेष?
ते आलेले तेव्हा मी काम करते, ते मला त्यांचा शूट घ्यायला नाही मिळालं मला. तर आजचा व्लॉग मी येथेच एंड करते. कसा आवडला, कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.